काय करू मी, मला काही समजू नाही राहिलं. आई मला विचारू राहिली की तू नाराज दिसू राहिली, काय झालं, तुझी सासू तासंग चांगली राहते का नाही राहत? काय सांगू मा आईले की माझी सासू माझ्यासंग काहीच चांगली राहत नाही, मा हातचं काही खात नाही पित नाही, माझ्यासंग बोलत नाही, दोन शब्द प्रेमानं बोलत नाही. काय म्हणू की मला आजपर्यंत माझ्या सासूनं सून म्हणून आवाज नाही दिला. काय म्हणू मी मा आईले, काय सांगू की मला माझी सासू सूनच नाही समजत, लव्ह मॅरेज केली म्हणून माझी सासू माया राग करते, असं काय सांगू मी? जर मी ना आईला सांगितलं की माझी सासू माझ्यासंग चांगली नाही राहत तर माझी आई माझ्या सासूसंग भांडण करीन. आताच तर माझा संसार चालू झाला, चालू व्हायच्या पहिलेच खराब होऊन जाईन. काय करू काही समजूच नाही राहिलं. कोणाला सांगू मी माई व्यथा, कोणाला सांगू मग मनातलं? इकडे मी टेन्शनमध्ये आहो, तिकडे प्रेमजी टेन्शन घेत असतील, ते बी टेन्शनमध्ये असतील. काय लिहिलेलं आहे काय नाही माझ्या नशिबामध्ये मला समजत नाही. अजून किती दुःख काढणं लिहिलेलं आहे माझ्या नशिबात मला समजत नाही. काही माझेच कर्म खराब असतील म्हणून माझ्यासोबत असं होत आहे. मीच खराब असेल कुठं ना कुठं, मला तर असं वाटत आहे. आता माझ्या मनात जे आहे दुःख मी ते कोणाला सांगू, कोणाला सांगू माझी व्यथा, काही समजू नाही राहिलं. आईला सांगणार मी तर आई भांडण करेन. आता काय करू मी काही समजू नाही राहिलं मला.
मोहिनी, मोहिनी काय विचार करू राहिल्या? अरे या मोहिनी ताईला आवाज काऊन नाही येत आहे माया? काय असा विचार करत आहेत ह्या मोहिनी ताई?
अरे कविता, तू कधी आली?
मी तर सध्याच आली, पण तुम्हाला दोन तीन वेळा आवाज दिला, तुम्ही ना काही आवाजच नाही देऊ राहिल्या होत्या. काय झालं तर?
अं, कोणाला? मला? अरे नाही नाही, मला काही नाही झालं. मला काय होईल, काही नाही झालं मला.
नाही, काही ना काही झालं. तुम्ही इतका गहरा विचार करू राहिल्या होत्या, काही ना काही झालं तुम्हाला. सांगा ना काय झालं, काय गोष्ट आहे? तुम्ही आल्या त्यापासून नाराज नाराजच आहे, अशा हसू नाही राहिल्या, काही नाही. असं मायबापाची आल्यावर कशी खुशी होत असते पोरीले, तशी खुशी तुमच्या चेहऱ्यावर नाही दिसू राहिली मला. काय झालं सांगा बरं, काय झालं?
नाही ना कविता, काही नाही झालं.
नाही नाही ताई, तुम्ही खोट्या बोलू राहिला, खोट्या बोलू राहिल्या तुम्ही. सांगा सांगा मला सांगा, एक बहीण समजून मला सांगा काय झालं काय नाही. वहिनी याव काय हाव हा विचार नका करू, असं समजा की मी तुमची बहीणच आहो. सांगा काय झालं तर.
नाही ना कविता, काही नाही झालं. तू टेन्शन घेऊ राहिली फालतूच्या फालतू, काही नाही झालं.
सांगा ना मोहिनी, काय झालं, काय चालू आहे तुमच्या मनामध्ये? काही घरी भांडण गिंडण झालं का? हां, प्रेम भाऊजी संग काही भांडण झालं का तुमचं? काय झालं सांगा ना. आता तुम्ही ना केलेली आहे लव्ह मॅरेज आणि तुमची सासू होती लव्ह मॅरेजच्या खिलाफ, तर काही तुमची सासू तुम्हाला बोलते का, काही त्रास देते का? सांगा ना. जे काही असेल मनात ते मनातलं सांगून मोकळे व्हा. असं मनामनात नाही गोष्ट ठेवत नसतात बरं, दिमागावर असर होते त्याचा. सांगा तुमच्या मनात काय आहे सांगा मला. मी कोणाला नाही सांगेन, कोणाला नाही सांगत मी, मारू विश्वास ठेवा, सांगा मला.
कविता, तुला काय सांगू मी, काय सांगू, माझ्यासोबत काय चालू आहे तुला काय सांगू मी?
सांगा जे चालू आहे ते सांगा, काय झालं सांगा ना. तुमचा चेहरा पाहून मला वाटलंच वाटलंच मला की तुम्ही काही ना काही टेन्शनमध्ये आहे, काही ना काही घरी झालं म्हणून मला शक झालाच होता. सांगा ना काय झालं तर.
कविता, तुला तर सर्व माहीत आहे ना, अं, प्रेमजीनी आणि मिनी कोणत्या हालतमध्ये लग्न केलं.
आम्ही ना लव्ह मॅरेज केलं. माझी सासू खिलाफ होती लव्ह मॅरेजच्या. आम्हाला पण सर्वांच्या परवानगीनं, माझ्या आईबाबाच्या परवानगीनं, प्रेमजीच्या परवानगीनं लग्न करायचं होतं. पण प्रेमजीची आई ऐकतच नव्हती. त्यांना पोरी दाखवत होती, जबरदस्ती त्यांचं लग्न करून देत होती. म्हणून आम्ही खूप मजबुरीमध्ये कोर्ट मॅरेज केली, लव्ह मॅरेज केलं आम्ही ना, खूप मजबुरीमध्ये केलं. पण माझी सासूच्या मनामध्ये त्याच्याबद्दल अजून पण रागच आहे की लव्ह मॅरेज का बरं केली, मोहिनीसोबत लग्नच का बरं केलं. मी माझ्या सासूला सून म्हणून पाहिजे नव्हती, हे तर तुला माहीतच आहे ना.
हो, हे तर आम्हाला माहीत आहे. अं, काहून त्रास देत आहे का तुमची सासू तुम्हाला?
हो, माझी सासू माझ्यासोबत बोलत नाही. मी स्वयंपाक बनवतो ना तर स्वयंपाक पण माझ्या हातचा खात नाही, जेवण नाही करत, चहा नाही पेत माझ्या हातचा. मी कपडे धुतो तर म्हणजे माझे कपडे धुवायची गरज नाही आहे. स्वतःचं काहीच काम करू देत नाही, माझ्याशी चांगल्याने बोलत बी नाही. आजपर्यंत माझ्या सासूने मला सून मानलंच नाही, सून म्हणून अशी बोललीच नाही. मला वाटलं होतं की मी हळूहळू करून सर्वांचे मन जिंकून घेईन, पण मी सर्वांचे मन जिंकले, पण माझ्या सासूचं मन जिंकणं इम्पॉसिबल आहे. माझी सासू मला पसंतच नाही करत.
मोहिनी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. जेव्हा तुमच्या सासूला तुमचा स्वभाव माहीत पडेल ना, तुम्ही किती चांगल्या स्वभावाचे आहे, किती चांगल्या मनाचे आहे, हे जेव्हा माहीत पडेल ना तुमच्या सासूले, तर तेव्हा तुमची सासू म्हणेन की माझ्या सुनीसारखी कोणती सूनच नाही आहे. आणि थोडंफार तर सहन करायलाच करावं लागते. आता आमची आत्याबाई किती खतरनाक आहे, किती बोलतात आम्हाला, आम्ही राहतच आहे ना, आम्ही ऐकून घेतो. असं विचार करतो की आमची आई असती तर आम्हाला का बोलली नसती का, असं आम्ही विचार करतो आणि कानावर नाही घेत गोष्ट, इकून ऐकतो इकून सोडून देतो.
हो कविता, पण तुमची गोष्ट वेगळी आहे आणि माझी गोष्ट वेगळी आहे. तुमची लव्ह मॅरेज नाही आहे, अरेंज मॅरेज आहे. आईला तू पसंत होती म्हणून तुला सून करून आणलं. माझी लव्ह मॅरेज आहे, माझ्या सासूला मी पसंतच नाही आहे, तो प्रॉब्लेम आहे. माझी सासू मला सून म्हणून वागतच नाही माझ्यासोबत. आई तुम्हाला बोलते, रागवते, पण तुला सून तर मानते ना ती. माझी सासू मला रागवत पण नाही आणि बोलत पण नाही आणि सून म्हणून वागत पण नाही. मला रागवलं तर चालते ना. माझी सासू जर मला रागवली ना मी काहीच नाही म्हणणार, पण माझ्याशी बोलतं, काही पण बोल जे बोलायचं आहे ते, पण माझी सासू माझ्याशी बोलली तर पाहिजे ना. माझी सासू माझ्याशी बोलतच नाही. आज सकाळी पण घरी आर्ग्युमेंट झाली, भांडण झालं मी इकडे यायच्या आधी.
काय झालं?
काही नाही, सकाळी मी इकडे यायच्या आधी माझे देर आणि प्रेमजी आणि माझी ननद माझ्या सासूला म्हणत होते, म्हणे लग्न तर काही केलं नाही म्हणे, कोर्ट मॅरेज केली म्हणे, तर म्हणे रिसेप्शन चांगलं मोठं करू म्हणे आपण, असे म्हणत होते माझ्या सासूला.
हां, तर मग काय झालं?
तर मग काय होणार, माझी सासू एकदम भडकून गेली. माझी सासू म्हणे ये का म्हणे मा पसंतनं लग्न केलं का म्हणे, लव्ह मॅरेज केली म्हणे, पहिलेच तर मायावाला पूर्ण बेइज्जती झाली म्हणे गावामध्ये, माय पूर्ण नाक गेलं म्हणे, आणि आता म्हणे मला तोंड काढायला जागा नाही म्हणे, आता ढिंडोरा पिटू पिटू पुऱ्या गावाला सांगता का म्हणे लव्ह मॅरेज केली, लव्ह मॅरेज केली, काही रिसेप्शन गिसेप्शन करायची गरज नाही म्हणे.
हो का गं?
मग नाही तर काय कविता, मग मला खराब काही काही म्हणत होती, अपशब्द बोलत होती. मग प्रेमजीला राग आला, तर मग प्रेमजी बोलले त्यांच्या आईला. मग दोघं मायलेकाचंच भांडण होऊन गेलं. तर मग तेव्हापासून माझं मूड पण थोडं खराब आहे.
काहून तुमची सासू रिसेप्शन करायला नाही म्हणते का?
हो, माझी सासू म्हणते काही गरज नाही म्हणते रिसेप्शन करायची, लव्ह मॅरेज केली म्हणते याईनं म्हणते. हां, कोण ज्याला माहीत नसेल त्याला बी माहीत होऊन जाईल म्हणते. ढिंडोरा पिटू पिटू पुऱ्या गावात नाही सांगायची गरज नाही म्हणते की लव्ह मॅरेज केली, लव्ह मॅरेज केली.
बापरे, चांगलीच खज्जाला मग तुमची सासू तर.
मी पसंतच नाही आहे त्यांना, बिलकुल पसंत नाही आहे. मला तर आता हे टेन्शन आलेलं आहे की मला प्रेमजी घ्यायला येतील का नाही येतील.
काय बोलू राहिल्या तुम्ही मोहिनी? काहून नाही येतील प्रेम भाऊजी तुम्हाला घ्यायला? काहून नाही येतील? तुमच्या संग लग्न केलं ना ताई ना, काहून नाही येतील तुम्हाला घ्यायला?
नाही, असं मला वाटत आहे की बा त्यांची आई इतकी बोलत आहे, त्यांना खूप प्रेशराईज करत आहे, तर ते मला घ्यायला येतील का नाही येतील.
हं, असे कसे नाही येतील? लग्न केलं ना का? लग्न नाही केलं का तुम्ही ना? अशाच गेल्या का त्याच्या घरी राहिले? काहून नाही येतील घ्यायला?
तर मी तोच विचार करत होती, जर मला प्रेमजी घ्यायला नाही आले तर माझं काय होणार, तोच विचार करत होती मी.
असे निगेटिव्ह विचार नका करू तुम्ही, बिलकुल निगेटिव्ह विचार नका करू, पॉझिटिव्ह सोचा. आणि तसेही प्रेम भाऊजी तुम्हाला खूप प्रेम करतात, ते येतील घ्यायला. काहून नाही येतील ते? जर त्याला तुमच्या संग राहायचं नसतं तर तुमच्या संग त्यानं लग्न केलंच नसतं आणि ते पण पळून कोर्ट मॅरेज आईच्या खिलाफमध्ये लग्नच नसतं केलं त्यानं. त्यांना एवढा मोठा धाडस दाखवला, एवढी हिंमत केली तुमच्यासोबत लग्न करायची, आणि ते का तुम्हाला का घ्यायला नाही येतील का? नाही नाही येतील. असा विचार नका करू तुम्ही, बिलकुल निगेटिव्ह विचार नका करू. आणि तुम्ही टेन्शन नका घेऊ, धीरे धीरे करून सर्व चांगलं होऊन जाईल. वेळ आहे ना वेळ, वेळ सर्व चांगलं करत असते, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. जे चांगले लोक असतात ना त्यांना आपलीवाली अच्छाई दाखवायची काही गरज नसते, ते ॲटोमॅटिकच समोर येत असते. एक दिवस तुमच्या सासूला समजणार की तुम्ही किती चांगले आहे म्हणून, तुम्हाला एक्सेप्ट करणार.
आता काय माहीत, आता काही समजून नाही राहिलं मला, म्हणून मी टेन्शनमध्ये आहे.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, बिलकुल टेन्शन नका घेऊ, होऊन जाईल सर्व चांगलं होईल, टेन्शन नका घेऊ. आता सांगू का मी तुमच्या सासूच्या बाऱ्यात?
ग नाही ग नाही ग बाई कविता, आईला नको सांगू. आईला खूप रागीन, आई फोन करीन माझ्या सासूले आणि चांगली सटक काढीन माझ्या सासूची, मग फालतूच्या फालतू माझ्याच घरामध्ये भांडणं होईल. नाही नाही सांगू नको.
नाही, जर तुम्ही म्हणसाल तर सांगतो मी.
नाही नाही कविता, सांगू नको. मी आधीच सांगणार नव्हती कोणाला ही गोष्ट, पण तू खूप फोर्स केला म्हणून मी तुला सांगितलं. आणि तसं बी माझ्या मनातली गोष्ट कोणाला कोणा कोणाला मला सांगायची होती, माझं मन हलकं करायसाठी म्हणून मी तुला सांगितलं.
बरं केलं ना तुम्ही ना मला सांगितलं, तुमचं मन तर हलकं झालं ना.
हो कविता.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, सर्व ठीक होऊन जाईल.
किती अरमान होते माझे, मी असं लग्न करणार, असं रिसेप्शन करणार, मी हा लाचा घालणार, असं खूप माझे स्वप्न होते. मी खूप विचार केला होता माझ्या लग्नाच्या बाऱ्यात, पण काहीच नाही झालं, काहीच नाही झालं. माझे अरमान ते अरमानच राहून गेले. मला वाटलं होतं लग्न तर नाही झालं चांगल्याने, पण रिसेप्शन छान मोठं करू, पण काही नाही. माझी सासू रिसेप्शन करायला नाहीच म्हणत आहे. काय करू मग आता?
जाऊ दे आता, जे झालं ते झालं. आता काय विचार करावा ह्या गोष्टीच्या बऱ्यात नाही.
नाही ना, करीन ना तुमची सासू रिसेप्शन. आता लोक नाही म्हणतील का त्याले लग्न केलं पोरानं तर रिसेप्शन नाही दिलं, असं नाही दिलं. अं, स्वतःसाठी नाही पण जगाच्या लाजीनं तर करीन ना.
माझी सासू जगाच्या लाजीनंच रिसेप्शन नाही करत आहे. त्याला असं वाटत आहे की बा पोरानं लव्ह मॅरेज केली, आता कम लोकायला माहीत आहे, जर रिसेप्शन केलं तर जास्त लोकायला माहीत होईल, म्हणून ते रिसेप्शन नाही करू राहिले.
काय बापा, आजकालच्या जमान्यामध्ये बी अशी सोच आहे का? लव्ह मॅरेज काय, अरेंज मॅरेज काय? का होते लव्ह मॅरेज केलं तर? काय खराबी आहे लव्ह मॅरेजमध्ये?
काही नाही, माझी सासू थोडी जुन्या विचाराची आहे.
जाऊ द्या तिकडे, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. तुमच्या आईच्या इथं आलेले आहे तुम्ही, खा प्या मजेत राहा. चला स्वयंपाक झालेला आहे, चला जेवण करून घ्या.
नाही कविता, माझं जेवायचं काही मन नाही आहे, काही इच्छा नाही आहे, मी नाही जेवण करत.
नाही बाई व, तुम्ही कोण नाही जेवण करसान? जेवण करून घ्या, दोन दोन घास खाऊन घ्या. नसं टेन्शन घेत राहायसान, जेवण नाही करसान चक्कर येऊन जाईन. परत तर तुम्ही कमजोर आहे, हां नाजूक आहे तुम्ही, जेवण नाही करसान तर चक्कर नाही येतील का? चला जेवण करून घ्या, मी काही नाही ऐकीन तुमची गोष्ट नाही ऐकत मी. चला लवकर जेवण करायला, मी तुम्हाला ते जेवायलाच बोलवायला आली होती, आता तुम्ही सांगत बसल्या तर मी बी ऐकत बसली. चला बाप्पा चला जेवण करून घ्या बरं.
नाही ना कविता, मी नाही करत जेवण.
मी प्रेम भाऊजीला फोन करून सांगून देईन की मोहिनी जेवण नाही करत आहे म्हणून. चला लवकर.
नाही नाही, त्यांना फोन नको करू, ते टेन्शन घेतील उगाच. चल मी येते, जेवण करून घेते.
हां हे झाली ना गोष्ट. चला कविता, आण मोहिनीले जेवायला बोलावून. तूही गेली तर तूही अटकून गेली का तिथं? जेवायला बोलवायला गेली होती हे कविता, हे स्वतःही अटकून गेली तिथं. या ना माझ्या दोघी जणी जेवायला लवकर. ते पा आताही आपल्याला बोलवू राहिल्या जेवायला. चला बरं लवकर चला, नाही तर कल्ला करतील आता. चला लवकर.
हो चल कविता, जेवण करून घे.
दादा मी काय म्हणतो, आई मंदिरात गेलेली आहे, आई नाही आहे घरी. आता बाबा बाबाच्या रूममध्ये आराम करत आहे, हाच टाईम आहे आता. चला आपण बाबालाच म्हणू की बा आई नाही म्हणत आहे रिसेप्शन करायसाठी, तरी पण आम्हाला रिसेप्शन करायचं आहे, तर बाबालाच म्हणू आपण. तर बाबा रिसेप्शन करतील मला असं वाटते. आणि आई बी काही म्हणीन नाही. बाबानं म्हटलं की रिसेप्शन करायचं आहे तर आई बाबासमोर काही बोलू नाही शकत, आपल्याला बोलते आई, बाबाला काही नाही म्हणत. चला आपण बाबालाच पटू.
हो हो चल चल चल, बाबा आहे ना घरी, बाबालाच म्हणू. अरे पण आईच्या खिलाफमध्ये बोललं तर आई आपल्याला बोलीन नाही का? कसं काय बोलशील आपण आईच्या खिलाफ? दादा आई बरोबर नाही बोलत आहे ना, आईले मोहिनी वहिनीचा राग आलेला आहे, त्या रागाच्या ना आई रिसेप्शन करायला नाही म्हणून राहिली. आई बरोबर नाही आहे ना, आईचं गलत आहे ना, गलतमध्ये साथ देतं का आपण आईचा? नाही नाही चल म्हणू आपण बाबालाच म्हणू.
हो दादा, आता बाबाला मनास लागेन आपल्याला. आई आपलं ऐकत नाही आहे तर काय करतं मग, बाबाला मनास लागेन.
पण मला हे बरोबर नाही वाटत आहे, बाबा फालतूच्या फालतू आईले बोलतील ना. हो बोलतील आईले, पण आईचं गलत आहे ना, ते बी तर खरं आहे ना, आई बरोबर नाही करत आहे ना. पण काय रे, हे बरोबर आहे का असं करणं?
दादा बरोबर आहे, काही गलत नाही. चल
चला बापा, आता तुम्ही दोघं म्हणत आहे तर बाबालाच म्हणू.
दादा तू काही नको म्हणशील, आम्ही दोघं बोलू, तू फक्त मागं मागं आहे आमच्या.
बरं चला मग.
बाबा झोपले का तुम्ही?
हो बाई, लेटलो होतो. सांग ना काय म्हणून राहिली?
बाबा एक रिक्वेस्ट करायची होती तुमच्याजवळ आम्हाला.
काय झालं, बच्चूलानं काही केलं का? नाही नाही बाबा, आईनं काही नाही केलं. मग काहून आले तर काय काम आहे तुम्हाला माझ्यासोबत?
हो बाबा, थोडंसं आईनं मना केलेलं आहे, तर तेच गोष्टीची परमिशन घ्यायला आलो मी तुमच्यापाशी.
काय झालं तर? बाबा आता दादाचं तर कोर्ट मॅरेज झालं, काही खर्च आला नाही आपण लोकाईले, आणि कोणी आलंही नाही त्याच्या लग्नात आणि काही नाही. तर आम्ही तिघांनी मिळून विचार केला होता असा की बा चला रिसेप्शन करावं मोठं थोडं, तर आम्ही ना आईले म्हटलं की रिसेप्शन कर म्हणून, तर आईनं डायरेक्ट नाही म्हटलं.
असं असं हो, ते आहेच थोडीशी. तिला असं वाटत आहे की प्रेमनं लव्ह मॅरेज केली तर त्यानं काहीतरी गुन्हाच केला. माझ्या लक्षात येऊ राहिली ती गोष्ट. ते सुनबाई संग बी चांगली वागू नाही राहिली, तिच्या संग उकडेल उकडेल राहते, तिनं काही बनवलं तर खात नाही, तिच्या संग बोलत नाही, काही नाही. ही गोष्ट माझ्या बी लक्षात आली. मी आता ह्या गोष्टीवर ॲक्शन घेणारच होतो, बरं झालं तुम्ही आले माझं. हो बाबा, आईले असं वाटते की दादानं लव्ह मॅरेज केली तर काही गलतीच केली का म्हणते, मला तोंड काढायला जागा नाही म्हणते. आता गावात नाही सर्व लोक मला बोलत आहे म्हणे, माझी नामोशी केली अशी बोलत आहे बा. तर म्हणून आम्ही आम्हाला वाटलं बा आई तर काही ऐकत नाही आहे, तुम्हाला म्हणा. असं असं अशी गोष्ट आहे नाही. आता हे वच्छला रट्टे खावर आलेली आहे चांगली, आता तिला रट्टे द्यायला लागतात. नाही नाही बाबा, आई संग भांडण गिंडण नका करू तुम्ही. नाही रे, कोण करते भांडण, पण ते अशी गुन्हाच करू राहिली तर आता काय आहे त्याच्यात? नाही बाबा, आई संग भांडण नका करू, फक्त तुम्ही आम्हाला परमिशन द्या की मोठं रिसेप्शन करायची. आईनं तर काही दिली नाही, तुम्ही द्या. त्याच्यात काय परमिशन घ्यायला लागते रे? हां, रिसेप्शन करू आले ना तुम्ही, काय त्याच्यात काय परमिशन घ्यायला लागते? करा ना, करा.
पण बाबा आईनं तर नाही म्हटलं.
तिनं नाही म्हटलं असेल, पण मी हो म्हणत आहे ना, पैसे लावणारा मी आहे, मी पैसे लावतो रिसेप्शनले, तुम्ही तयारी करा फक्त. सुनबाई त्याच्या माहेरी गेलेली आहे ना, सुनबाईला येऊ द्या आणि रिसेप्शन करा. अरे प्रेम, आज जाणार होता ना तू सुनबाईला आणायला? बाबा जातो ना आता थोड्या वेळानं. बरं जाय तू सुनबाईला घेऊन ये आणि सुनबाईच्या इथे बी सांगून दे म्हणा रिसेप्शन द्यायचं म्हणा, आम्ही रिसेप्शन करत आहे म्हणा, त्याला बी बोलवून घेशील सराईले. Thank you बाबा. कायचं thank you रे, हे तर आमचं कर्तव्यच आहे. पोराचं लग्न करून देणं, त्याचं रिसेप्शन करणं हे मायबापाचं कामच आहे. आम्ही ना तेच केलं. अं, करा तयारी करा रिसेप्शनची. अहो वच्छलाची तुम्ही काही फिकर नका करू, तिले तुम्ही पाहतो, तुम्ही तयारी करा रिसेप्शनच्या. तुम्ही ना वच्छलाला विचारायलाच नव्हतं पाहिजे, तुमच्या आईला विचारायला नव्हतं पाहिजे तुम्ही ना तुम्ही ना मलाच विचारायला पाहिजे होतं. मी ना डायरेक्ट हो म्हटलं असतं तुम्हाला. काय त्या वच्छला संग बोलत बसले तुम्ही? तुम्हाला माहित आहे ना तुमची आई कशी आहे तर मग तशीच ते सुनबाईचा राग करू राहिली, ते नाहीच म्हणणार होती रिसेप्शनले. तुम्ही ना वच्छलाला काय विचारलं? तुम्ही ना मला विचारायला पाहिजे होतं ना. हो बाबा, पण आम्हाला वाटलं आई नाही नाही म्हणेन, आई होच म्हणेन, म्हणून आम्ही ना आईला विचारलो बा. तुम्हाला माहित नाही का तुमची माय कशी आहे तर? एका गोष्टीवर रडली ना बस त्याच गोष्टीवर रडून राहते. तुम्ही ना मला विचारायला पाहिजे होतं, तिला कायलेच विचारलं.
आता विचारलं ना बाबा तुम्हाला आम्ही ना, तुम्ही हो म्हटलं ना.
जा तयारी करा रिसेप्शनच्या.
अं, बाबा अं, मला आहे ना अं, पैसे पाहिजे होते लाचा घ्यायला रिसेप्शनसाठी, द्या ना पैसे.
रोहिणी, बाबाला काय मागत आहे पैसे लाच्यासाठी? माय रिसेप्शन आहे ना, मी घेऊन देतो तुला लाचा. चल आपण कपड्याची शॉपिंग करायला जाऊ, तुला लाचा घेऊ चल.
हो दादा, चाल चाल.
जगदीश तू बी चाल आमच्यासोबत, तुझ्यासाठी बी अं, घेऊ काही कपडे आणि आईसाठी बी साडी गिडी घेऊन बाबासाठी बी कपडे घेऊ, चला. हो दादा, सध्या मला हॉस्पिटलला जायचं आहे, मी हॉस्पिटलला जातो आणि माझी शिफ्ट संपली की मी डायरेक्ट तुला तिथूनच फोन करतो, तुम्ही तिकडेच येऊन जासाल, मग तिकडे तिकडून आपण चाललो जाऊ. बरं तसंही चालते.
मी वहिनीला फोन करून सांगतो की बाबांना रिसेप्शनला हो म्हटलं म्हणून.
रोहिणी तू नको सांगू, हे खुशखबरी मी देतो, मी देतो मोहिनीला, मी सांगतो.
<laughs> हो दादा, तूच सांग.
चल दादा, आता आपली प्रॉब्लेम सॉल्व्ह झाली, मी जातो आता हॉस्पिटलला. हो जाय जाय जाय.
दादा मला लाचा घेऊन देशील, पण मॅचिंग ज्वेलरी, मॅचिंग सँडल हे घेऊन देशील ना?
हो रोहिणी, तुला जे पाहिजे ते घेशील.
Thank you दादा.